नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागृती व्हावी, शहर स्वच्छतेत नागरिकांचा सहभाग वाढावा आणि आपले शहर स्वच्छ सुंदर राहावे या उद्देशानं सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेत नागरिकांचा सहभाग वाढत आहे. स्वच्छता ही सेवा अभियानाच्या माध्यमातून गुरुवारी सकाळी आनंदधाम परिसरात शालेय विद्यार्थ्यांच्या सहभागातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना स्वतः स्वच्छता साफसफाई करताना पाहून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे साफसफाईच्या कामात सहभाग नोंदवला. अभियानाच्या नवव्या दिवशी आनंदधाम परिसरात महानगरपालिका कर्मचारी, जिजामाता शाळेचे विद्यार्थी आणि सी एस आर डीचे विद्यार्थी नागरिकांच्या सहभागातून स्वच्छता मोहीम राबवत आली. यात मार्केट यार्ड ते आनंदधामपर्यंत लावण्यात आलेले रस्त्यावरील डिव्हायडर जेसीबीद्वारे हटवून त्याखालील माती, गवत साफ करण्यात आले. जेटिंग मशीनद्वारे स्वतः आयुक्तांनी पाणी मारून माती साफ केली. रस्त्यालगत साचलेला कचरा, माती, प्लास्टिक कचरा उचलण्यात आला. जेटिंग मशीनद्वारे डिव्हायडर आणि रस्त्यांची स्वच्छता करण्यात आली. आनंदधाम चौकात स्वच्छतेबाबत पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. विद्यार्थी स्वयंसेवकांनी आपापल्या परिसरात स्वच्छता राखण्यासाठी नागरिकांना आवाहन केले.